शेळीपालन व्यवसाय कमी गुंतवणूक जास्त नफा. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला कमी गुंतवणुकीत जास्त नफा मिळवायचा आहे का? मग शेळीपालन हा व्यवसाय तुमच्यासाठी योग्य ठरू शकतो. महाराष्ट्रात शेळीपालन करणाऱ्यांची संख्या झपाट्याने वाढत आहे. तसेच आज आपण पाहणार आहोत शेळीपालन कसे करावे, कोणत्या जाती निवडाव्यात आणि जास्त उत्पादन वाढविण्यासाठी कोणते ते खास उपाय आहेत ह्या संदर्भात. चला तर जराही वेळ वाया न घालता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आणि जर आपण S T R Agri Coach YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा व ऑल will click करून घ्या, जेणेकरून माझे जेही व्हिडिओ पब्लिश होतील त्याची नोटिफिकेशन सगळ्याच्या आधी तुम्हाला मिळेल व तुम्ही माझे व्हिडिओ पाहसाल. तर सर्वात महत्त्वाचा जो पहिला टॉपिक आहे तो म्हणजे शेळी पालनाची गरज आणि महत्त्व. शेळीपालन हे पारंपरिक शेतीपूर्वक व्यवसाय असून यामध्ये मोठ्या प्रमाणावर आर्थिक संधी उपलब्ध आहे. महाराष्ट्राबरोबरच इतर राज्यामध्ये सुद्धा शेळीपालनाला खूप मोठा वाव आहे. महाराष्ट्रात जास्त करून बेकरा, उस्मानाबादी, शिरोही, सांगली आणि कोयंबतूर यासारख्या जाती लोकप्रिय आहेत. या व्यवसायाला सरकारकडूनही खूप मोठा पाठिंबा दिला जातो. नंबर दोनचं जे टॉपिक आहे ते म्हणजे योग्य शेळी जातीची निवड. शेळीपालन करताना योग्य जातीची निवड करणं फार महत्त्वाचे आहे. काही प्रसिद्ध जाती पाहूयात. त्यापैकी नंबर एकची जी जात आहे ती म्हणजे उस्मानाबादी. महाराष्ट्रात अतिशय लोकप्रिय असून कमी खर्च आणि जास्त नफा देणारी जात म्हणजेच उस्मानाबादी ही शेळी आहे. त्याच्यानंतर नंबर दोनची जी जात आहे ती म्हणजे बिटल. उत्तम मांस उत्पादनासाठी खूप जास्त प्रमाणात प्रसिद्ध आहे. त्याच्यानंतर नंबर तीनची जी जात आहे ती म्हणजे सांगली. भरपूर दूध देणारी, शक्यतो दूध उत्पादनासाठी सांगली या जातीची शेळ्या वापरल्या जातात. त्याच्यानंतर जी चौथी जात आहे ती म्हणजे शिरोही. चांगली वाढ, बाजारात खूप जास्त प्रमाणात मागणी. तर आपण काही ठराविक दोन ते चार शेळ्याच्या जाती पाहिलेल्या आहेत, परंतु कृषी मित्रांनो, आपल्या लोकल मार्केटच्या हिशोबानं किंवा आपल्या गरजेनुसार जाती निवडणे खूप गरजेचे ठरते. तिसरा जो टॉपिक आहे तो म्हणजे शेळी पालनासाठी आवश्यक सुविधा. शेळ्यासाठी योग्य निवारा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यापैकी जे शेड आहे हे वारा खेळता राहील अशा प्रकारे तयार करावा. त्याच्यानंतर जे आहार आहे हरभरा, ज्वारी, मक्का आणि हिरवा चारा द्यावा.
पाणी जे आहे ते स्वच्छ आणि मुबलक प्रमाणात पाणी उपलब्ध करून द्यावे. स्वच्छता हे जास्त प्रमाणात किंवा चांगले ठेवल्यास रोगराई टाळण्यासाठी नियंत्रित तसेच नियमित साफसफाई करावी. चौथा जो टॉपिक आहे तो म्हणजे नफा आणि मार्केटिंग. शेळीपालनातून चांगला नफा मिळवण्यासाठी बाजारपेठेची माहिती असणे आवश्यक आहे. स्थानिक बाजारपेठ, गावातील तसेच जिल्ह्यातील लोकल मार्केटमध्ये विक्री करावे. नंबर दोनची जी विक्रीची पद्धत आहे ती म्हणजे ऑनलाईन विक्री. फेसबुक असेल, व्हॉट्सअप असेल, तसेच इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून विक्री करू शकता आणि जास्तीत जास्त दर मिळवू शकता. त्याच्यानंतर सरकारी योजना. शेळीपालनासाठी लागणाऱ्या अनुदानाचा लाभ घ्या. शेळीपालन हा कमी खर्चात जास्त नफा देणारा व्यवसाय आहे. तर मित्रांनो, शेळीपालन हा उत्तम पर्याय आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? अधिक माहितीसाठी कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा व ऑलवर क्लिक करून घ्या. आपल्या जवळील मित्रांना शेअर करा, तसेच व्हिडिओला लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.